Rashtraay Swaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtraay Swahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले काही दिवस मी भयंकर व्यथित आहे, दुःखी आहे, कारण माझाच एक बांगलादेशमधला hindu बांधव अत्यंत क्रूरतेनं त्याची हत्या झाली. त्याचे व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिले. भयानक यातना होतात आणि हे घडले आत्ता 2025 साली. जेव्हा जेव्हा मुसलमान बहुसंख्य असतात आणि गैरमुसलमान जेव्हा जेव्हा अल्पसंख्य होतात त्या त्यावेळेला हे घडतं. भारतामध्ये अजूनही hindu शाबूत आहेत, कारण hindu बहुसंख्य आहेत. जोपर्यंत आपण बहुसंख्य आहोत तोपर्यंतच हा देश सेक्युलर आहे, हा देश सुरक्षित आहे. ज्या दिवशी मुसलमान इथले बहुसंख्य होणार त्या दिवशी ह्या देशामध्ये सुद्धा बांगलादेशसारखी प्रकरणं दिवसेंदिवस तुम्हाला दिसू लागतील. त्यामुळं हिंदूंना जागे व्हा, ही जागं होण्याची वेळ आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे सगळे वर्ण, सगळे जाती सगळं विसरून जागं होण्याची ही वेळ आहे. सर्दी झाली आहे मला, पण राहवत नाही म्हणून बोलतोय मी. आणि आता मात्र मला मोदी सरकारला एक नम्र विनंती करायची आहे. तुम्ही लक्ष घाला. बांगलादेश आणि पाकिस्तान कधी काळी या भारत मातेचेच तुकडे होते, आपलाच भाग होता तो. तो मुसलमानांनी बळकावून घेतला. धर्माच्या नावावर स्वतःचा हक्काचा घर हवं, हक्काचं राष्ट्र हवं म्हणून त्यांनी पाकिस्तानची निर्मिती झाली. त्याच्यातूनच पुढे मग बांगलादेशची निर्मिती झाली. म्हणजे त्यांना एक सोडून दोन दोन घरं मिळाली. राहिलाय तो भारत. आणि इथले मुसलमान मात्र भारत सरकारच्या सर्व सुखसोयींचा पुरेपूर लाभ घेत आहेत आणि वर म्हणतात जाहीरपणे की आमचा इस्लाम आम्हाला देशाला सलाम करायची, देशाला वंदन करायची परवानगी देत नाही. आम्ही अल्लाच्या पुढे कोणाही समोर झुकणार नाही, आम्हाला फक्त अल्लाह प्यारा आहे. आणि तरीसुद्धा आम्ही hindu मुस्लिम गोडवे गात बसलो, hindu मुस्लिम भाईचारा निभावत बसलेले आहोत. हिंदूंनो जागे व्हा, सगळ्या जातीभीती सगळं संपवा आणि हिंदूंनो जागे व्हा. आणि माझी भारत सरकारला ते विनंती आहे की बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये जे काही 2% hindu शिल्लक आहेत त्यांच्यासाठी आता बॉर्डर ओपन करा.
त्यांना खुल्लेआम सांगा की बांगलादेश आणि पाकिस्तानातल्या सर्व हिंदूंनो भारतामध्ये या आणि भारतामध्ये त्यांना सामावून घेऊया आपण. हे माझं वैयक्तिक मत आहे. माझी मोदी सरकारला, जे प्रखर हिंदुत्ववादी आहेत, जे सनातन hindu धर्म फॉलो करणारे आहेत, त्यांना hindu धर्म, hindu असल्याबद्दल सार्थ अभिमान आहे, गर्व आहे, असे आमचे पंतप्रधान मोदी. आणि आम्ही भाग्यशाली आहोत की मोदींसारखे पंतप्रधान आम्हाला मिळाले, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण आता माझी मोदी, शहा आणि या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की बांगलादेश, पाकिस्तान इथल्या सगळ्या हिंदूंवर जे भीषण अत्याचार होत आहेत, म्हणजे यहुदींवर अत्याचार झाले जेव्हा ताजवर हल्ला झाला पाकिस्तानी मुस्लिम दहशतवादी लोकांचा, तेव्हा इथे सुद्धा काही यहुदी होते, त्यांच्यासाठी इस्रायल सरकार ताडकन उभं राहिलं त्यांच्या पाठिंब्यासाठी. तर मग आपल्या बाजूच्या बांगलादेश आणि पाकिस्तानमधल्या हिंदूंसाठी आता हिंदुत्ववादी असलेलं मोदींजींचं सरकार उभं राहायला पाहिजे, जाहीरपणे खुल्लेआम सांगायला पाहिजे की तुम्ही आमच्या देशात या, आपल्या देशात या, आपल्या मायभूमीत या, इथे तुम्ही सुरक्षित आहात. जसं त्या शेख हसीनांना आपण आत्ता सुरक्षित कवचामध्ये ठेवलेलं आहे, बांगलादेशच्या ज्या पळून गेल्या, बांगलादेश सोडून त्यांना जावं लागलं, त्या आपल्या देशामध्ये त्यांनी शरणागती पत्करली, त्यांना जसं आपण सुरक्षित ठेवलेलं आहे आपल्या देशामध्ये, तसंच बांगलादेशमधला प्रत्येक hindu ह्याला आपल्या देशामध्ये सामावून सुरक्षित ठेवणं हे hindu म्हणून आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं आवर्जून कॉमेंट्समध्ये टाका. आणि ही शिव्या घालण्याची आणि गलिच्छ प्रतिक्रिया देण्याची वेळ नाही आहे, hindu म्हणून एकवटण्याची वेळ आहे. आपल्या भविष्यातला टीजर किंवा ट्रेलर आहे हा, लक्षात ठेवा. जिथे जिथे बहुसंख्य होतात मुसलमान आणि hindu अल्पसंख्य होतात किंवा गैरमुसलमान अल्पसंख्य होतात, तिथे या क्रूरतेनं मारलं जातं. जो व्हिडिओ आपण साधा बघू शकत नाही, ते अत्यंत हसत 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 ते प्रत्यक्षात आणत होते. किती भीषण आहे, किती भीषण आहे, अमानवीय आहे, क्रूरतेचं सर्वोच्च शिखर आहे. जे औरंगजेबाने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने मारलं ना, तीच मानसिकता आहे. म्हणजे 2025च्या या ग्लोबलायझेशनच्या या कॉम्प्युटरच्या जगामध्ये जर इतक्या भयानकतानं अशा हत्या होत असतील आणि एका वर्षात 24 ते 25 एवढे एका वर्षात 200-250 असे hindu तिथे जवळजवळ मारले गेलेले आहेत. म्हणजे हे माहीत असलेले आकडे, मीडियामध्ये आलेले आकडे, न माहीत असलेले असंख्य असतील. भयानक पद्धतीने बायकांवर अब्रू लुटली जाते, मुस्लिम बहुसंख्य झाले की हे होणार, हे भारतात सुद्धा होणार. पश्चिम बंगाल हे त्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. भारतातली 8 राज्य मुस्लिम बहुसंख्य झालेली आहेत. किती वाट बघायची अजून? सगळं विसरा, सगळं विसरा. सगळे काय आपल्या इतिहासामध्ये चुकीच्या गोष्टी कुठल्या काही कोणी केल्या असेल सोडा आता. आणि त्या सर्वांनीच केल्या आहेत, त्या काय फक्त वर्ण उच्चवर्णीयांनी केलेल्या नाही आहेत, ते सर्वांनी केल्या. ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये जेव्हा जेव्हा सत्ता असते तेव्हा ते ते आपल्या हाताखालच्या लोकांशी असेच वागतात. आजही सगळे आमदार खासदार जेव्हा त्यांच्या हाताखालच्या कार्यकर्त्यांबरोबर कसे वागतात ते तुम्ही बघितले. तिथे जात आणि धर्माचा काही संबंध येत नाही. हे त्या वर्चस्वच्या सिंहासनाचं स्थायी भाव असेल कदाचित, त्यामुळे तिथे पोचल्यावर कदाचित तसं काही लोकांशी वागावं असं वाटत असेल, माहीत नाही, तो विषय नाही आजचा. हे भारताचं भविष्याचं एक ट्रेलर आहे बांगलादेशमधलं. हे ट्रेलर, हा टीजर, याचा सिनेमा आपल्या देशात जर आपल्याला बघायचा नसेल, आपण बघून झालाय, काश्मीरमध्ये बघून झालाय, आता पश्चिम बंगालमध्ये आपण तो बघतो आहोत, केरळामध्ये काही ठिकाणी आपण तो बघून झालेला आहे. ह्याचा जर सिनेमा व्हायचा नसेल आणि सिनेमा भारत hindu फाईल असा सिनेमा भविष्यात कधी येऊ नये असं जर वाटत असेल तर हिंदूंनो जागे व्हा. आणि मोदीजी प्लीज पाकिस्तान आणि बांगलादेशातल्या हिंदूंसाठी भारत खुलं करा, सीमा खुल्या करा, त्यांना खुले आम्ही येऊ दे, आमच्या सगळ्या हिंदूंना आपण सामावून घेऊ. इतक्या मुसलमानांना त्यांचं वेगळं राष्ट्र मिळाल्यानंतरही सामावून घेतलंय. हिंदूंना घ्यायला असे किती आहेत आणि पाकिस्तान आणि बांगलादेशमधले hindu 1-2%, काही काही लाख, काही हजार असतील, त्यांना आपण सामावून घेऊ. आणि ज्यांना बांगलादेश किंवा हे सगळ्याबद्दल ज्यांना बोलायचीच इच्छा नाही आहे ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल, म्हणजे कुठल्या तरी हमासमध्ये हजारो किलोमीटर लांब असलेल्या हमासमधल्या पीडितांबद्दल ज्यांचे गळे फाटतात आणि रडतात जे लोक आणि ऑल आईज ऑन हमास विमासचे असे पोस्टर्स लावतात, त्या सगळ्यांना आज कुठे आहेत ते? ते सगळे आज कुठे आहेत? का नाही वाटत all eyes on Bangladeshi Hindus? का नाही त्यातले कोणी पुढे येत? यायला पाहिजे. आणि जर येत नसतील तर त्या सगळ्या हिंदूंना इकडे आणा आणि ज्यांना ज्यांना त्यांचं पुळका आहे त्या सगळ्यांना तिकडे पाठवून द्या, सुखात तिथे राहा. हे काय आहे, भारतामध्ये सुरक्षित आहेत ना सगळे, एअर कंडिशनमध्ये बसलेले आहेत, त्यांचे सिनेमे इथे आम्ही हिंदूच भयंकर चालवतो, करोडो रुपये त्यांना मिळवून देतो, श्रीमंत बनवतो, त्यामुळे इथे सुखात बसून बोलायला काय जाते, पाठवून द्या त्यांना. 5-7 वर्ष राहू दे बांगलादेश पाकिस्तानमध्ये, ज्यांना त्यांचा भयंकर पुळका आहे त्या सगळ्या बॉलिवूड हॉलिवूड बॉलिवूड काय असतील त्या सगळ्यांना पाठवून द्या. आणि मोदीजी कृपया बांगलादेश पाकिस्तानातल्या हिंदूंना भारतामध्ये सामावून घ्या.
निदान पुढच्या तरी काही कत्तली वाचतील. पुढचे असे काही hindu मारून झाडावर लटकलेले आणि जाळतानाचे व्हिडिओ आम्हाला बघायला लागू नयेत. कृपा करा मोदीजी. मोदीजी, पाकिस्तान बांगलादेशमधल्या हिंदूंना परत आणा. धन्यवाद.
Rashtraya Swaha.